मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, कधी कधी आपल्याच घरातली लोक आपलीच कशी उघडी काढतात किंवा आपल्याला कसं उघडं पाडतात आणि तसं उघडं पाडलं म्हणजे त्याचे परिणामसुद्धा आपल्याला भोगावे लागतात. काल परवापासून एक व्हिडिओ समाज माध्यमावर येते आहे आणि तो काही सर्वसाधारण व्यक्तीचा नाही, तर तो आहे मोदी सरकारामध्ये असणाऱ्या एका मंत्र्यांचा, की ज्या केंद्रीय अर्थमंत्री आहेत. तुम्हाला नाव माहीत असेल, निर्मला सितारामण. पत्रकारांनी एक प्रश्न निर्मला सितारामण यांना विचारला एका कार्यक्रमानंतर की भारतीय जनता पक्षामध्ये भ्रष्टाचारी लोकांना जास्त वाव का दिला जातो? यावर खरंच प्रामाणिकपणे निर्मलाताई बोलल्या की त्यांनी सांगितलं की हो, तुम्ही विचारता ते खरं आहे, आमच्या पक्षामध्ये अनेक भ्रष्टाचार्यांना आम्ही वाव दिलेला आहे आणि सातत्यानं आमची दरवाजे अशा लोकांसाठी उघडी आहेत. म्हणजे किती वास्तव आहे. असं वाटलं होतं की निर्मला सितारामण याला काही बगल देतील, त्या प्रश्नाला बगल देतील किंवा आपल्या पक्षाची बाजू सांभाळतील, आपल्या नेत्यांची बाजू सांभाळतील, पण कुठलीही बाजू सांभाळली नाही. अत्यंत प्रामाणिक आणि खरं मत निर्मला सितारामण यांनी व्यक्त केलं. लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजप नेतेच मोदी सरकारची कशी गोची करतायत हे यावरून दिसून आलेलं आहे आणि त्यामुळे भाजपाचा खरा चेहरा भाजपाच्या एका महिला मंत्र्यांनी, केंद्रीय मंत्र्यांनी या निमित्तानं उघड केलेला आहे. म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून त्या होत्या निर्मला सितारामण. एका इंग्रजी वृत्तपत्राने आयोजित केलेल्या शिखर परिषदेत त्या बोलत होत्या. ज्यांना भाजपाने भ्रष्टाचारी म्हणून हिणवले गेले त्यांनाच आता भाजपमध्ये घेतले गेले. याबद्दल विचारले असता आम्ही त्यांना पक्षात घेत नाही, तेच आमच्यासोबत येत आहेत आणि आमची दरवाजे त्यांच्यासाठी सदैव उघडे आहेत. आमचे मुख्य उद्दिष्ट विकास हेच आहे, हे त्यांनी सांगितलं. आणि निवडणुकीच्या तोंडावर दोन मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकले गेले. विरोधी पक्षांच्या मागे केंद्रीय तपास यंत्रणांचा सशिबरा लावला गेला. एकेकाळी ज्यांना भ्रष्टाचारी म्हणून हिनवत होता तेच आता भाजपसोबत आहेत. आदर्श घोटाळ्यातील आरोपी अशोक चव्हाण भाजपासोबत आहेत. 70,000 कोटीचा सिंचन घोटाळा करणारे अजित पवार आता भाजपाच्या विकासाचे आयकॉन समजतात आणि भाजपाच्या विविध सभांमध्ये, प्रचारामध्ये नेत्यांसोबत अजितदादा आता स्वतःला भाजपाचाच एक ज्येष्ठ नेता समजायला लागले आहेत. त्यामुळे अशा परिस्थितीत निर्मला सितारामण यांनी जे काही स्वतःचं मत व्यक्त केलं आणि त्यावरून भारतीय जनता पक्ष हा सर्व भ्रष्टाचार्यांना एकत्र करणारा पक्ष, म्हणजे काही ठिकाणी विरोधक त्यांना म्हणतात भाजपाची व्याख्या करताना भ्रष्टाचारी जनता पक्ष, म्हणजे भारतामधला जर कोणता पक्ष असेल की ज्याला भ्रष्टाचाराचं नाव लावल्या जात असेल तर ते अलीकडे भारतीय जनता पक्षाला लावल्या जाते. सर्वसामान्य बाहेरची व्यक्ती म्हणत असेल तेव्हा म्हणो, पण निर्मला सितारामण सारख्या व्यक्तींनी या बाबतीत त्याला होकार देणं याहून दुसरं सत्य कोणतं असेल? कारण आपण सर्व पाहतात की साधारणतः ज्या ज्या कुणावर ईडीचा किंवा इन्कम टॅक्सच्या वगैरे अशा धाडी येतात आणि तेव्हा ते काही दिवसानंतर जेव्हा भाजपच्या वडचणीला जातात तेव्हा त्यांचा तपास थांबून जातो. असे कित्येक लोक आहेत की जे भाजपाच्या वडचणीला गेले नाहीत, ते काही दिवस जेलमध्ये खितपत आहेत. खितपत पडल्यानंतर त्यांना जमानती झाल्या, बेल झाल्या, बेलवर आहेत आणि आता जेव्हा त्याचा तपास किंवा ते न्यायालयात प्रकरण सुरू होते तेव्हा CBI किंवा ईडीकडे त्याचे विस्तृत असे पुरावे नाहीत आणि त्यामुळे जे लोक नमत नाहीत, शमत नाहीत, ऐकत नाहीत अशांना केवळ जेलात डांबायचं, त्यांना नामोहरम करायचं, त्यांची अपकीर्ती करायची आणि मग त्याच्यातून जेव्हा तपास होते तेव्हा कोणी एखाद्या संबंधिताला सजा किंवा जेल किंवा प्रचंड कारावास, काही वर्षाचा कारावास किंवा दंड अशा पद्धतीचं कुठंच झालेलं नाही. त्यामुळे एकंदरीत भारतीय जनता पक्षाच्या या ध्येय धोरणाचा किंवा हे जे चालू आहे यावर अनेक ठिकाणाहून ज्या काही आरोप प्रत्यारोप होतात त्या आरोप प्रत्यारोपाला केद्रिय मंत्री निर्मला सितारामण यांनी दुजोरा दिलेला आहे. त्यामुळे हा मोदींना घरचा अहेर आहे, हा भाजपाला घरचा अहेर आहे असं म्हणणं वावगं होणार नाही. मंडळी, 4-5 दिवसापासून समाज माध्यमावर येणाऱ्या त्या व्हिडिओचं आणि आत्ता आत्ता आलेल्या बातमीच्या अनुषंगानं मला माझं मत व्यक्त करावं वाटलं, ते मी व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.